मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या धर्मात पायाला स्पर्श करण्याची परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे. आजी वडिलांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेण्यास सांगतात, कारण या परंपरेमागे अनेक शारीरिक फायदेही दडलेले आहेत. आपल्या सनातन धर्मात अनेक श्रद्धा आणि परंपरा आहेत ज्यांचे शतकानुशतके पालन केले जात आहे. यापैकी एक परंपरा म्हणजे पायांना स्पर्श करण्याची परंपरा, जी आजच्या आधुनिक युगातही पाळली जाते. शास्त्रात सांगितले आहे की रोज सकाळी उठून आई वडिलांच्या चरणांना स्पर्श करावा. आपली आजी लहानपणापासूनच मुलांना मोठ्यांच्या चरणांना स्पर्श करण्याचे आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याचे गुण शिकवतात. पण तुम्हाला माहीत आहे का की वडील, आई वडील, गुरु किंवा कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीच्या चरणस्पर्शाने चरणस्पर्शाचे कारण केवळ आशीर्वाद घेण्यापेक्षा बरेच काही आहे. संपूर्ण जग हिंदू धर्माची आणि भारतीय शैलीची ही श्रद्धा आरोग्यासाठी उत्तम मानते. तुमच्या आजीचे हे शब्द तुम्हाला काही काळ विचित्र किंवा मिथकही वाटू शकतात, पण त्याचे कारण आणि त्याचे फायदे शास्त्रात सांगितले आहेत. आजीने दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्ही आनंदी राहाल आणि भविष्यात अशुभ घटनांपासून वाचाल. ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद का मागतात हे जाणून घेऊया. मंडळी, भारतीय संस्कृतीत पायांना स्पर्श करण्याचे मुख्यतः तीन मार्ग आहेत. पहिले नमन करून, दुसरे गुडघ्यावर बसून आणि तिसरे साष्टांग नमस्कार करून. तिन्हींचे शारीरिक आणि धार्मिक फायदे सांगितले आहेत. ज्येष्ठांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेतल्याने नम्रता, आदर आणि नम्रतेच्या भावना जागृत होतात. यासोबतच व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जाही संचारते. ज्येष्ठांच्या पायाला स्पर्श केल्याने नऊ ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार वडील, सूर्य, आजी, आई, मावशी, सासू इत्यादींच्या चरणस्पर्शाने चंद्र बळकट होतो. ज्येष्ठांच्या चरणांना स्पर्श केल्याने केतू बलवान होतो आणि वहिनीच्या चरणांना स्पर्श केल्याने शुक्र बलवान होतो. पायांना स्पर्श केल्यानेही सकारात्मक ऊर्जा पसरते. जेव्हा आपण कोणाच्या पायाला स्पर्श करतो तेव्हा त्याचा हात आपल्या डोक्यावर असतो, त्यामुळे सकारात्मक ऊर्जेची देवाणघेवाण होते. आरोग्य तज्ज्ञांच्या मते पायांना स्पर्श केल्याने कमरेच्या वरच्या भागात रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे त्वचा आणि केसांच्या समस्या दूर होतात. योगामध्ये पायाला स्पर्श करणे याला साष्टांग नमस्कार म्हणतात. विज्ञानानुसार जेव्हा आपण खाली वाकतो आणि आपल्या पायाला स्पर्श करतो तेव्हा कंबर आणि मणक्याला आराम मिळतो. गुडघ्यावर बसून पायाला स्पर्श केल्याने पायांचे सर्व सांधे वाकतात, ज्यामुळे सांधेदुखीपासून आराम मिळतो. आराम केल्याने सर्व सांधे काही काळ ताणले जातात, यामुळे तणावही कमी होतो. मंडळी, याशिवाय आपल्या हिंदू धर्मात पैशांचा संबंध लक्ष्मी आणि कुबेर देव यांच्याशी आहे. आपली आजी आपल्याला म्हणते की संध्याकाळी पैशांची देवाणघेवाण केल्याने आर्थिक समस्या उद्भवू शकतात. पैसा एका बाजूने येतो आणि दुसऱ्या बाजूने जातो, पैसा कमावल्यानंतर आपण त्याचा अनेक प्रकारे वापर करतो. अशा रीतीने हळूहळू वेगवेगळ्या भागात पैसा खर्च होतो आणि पैशांची देवाणघेवाण चालू राहते. पण पैशांच्या व्यवहाराशी संबंधित काही नियम शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. घरातील वडीलधारी मंडळी किंवा आजी अनेकदा सांगतात की कोणीही पैसे घेऊ नका आणि संध्याकाळी कोणालाही पैसे देऊ नका. तुमच्या आजीचे हे शब्द तुम्हाला काही काळ विचित्र किंवा मिथकही वाटू शकतात, पण त्यांचे कारण आणि त्यामुळे होणारी हानी शास्त्रात सांगितले आहे. आजीनी दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्ही आनंदी राहाल आणि भविष्यात अशुभ घटनांपासून वाचाल. आजी संध्याकाळी पैशांची देवाणघेवाण करण्यासारख्या गोष्टी करण्यास नकार देतात, पण का? शास्त्रानुसार संध्याकाळच्या वेळी कोणालाही पैसे देऊ नये किंवा कोणाकडूनही कर्ज घेऊ नये. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या निर्माण होतात. संध्याकाळच्या वेळेसोबत ब्रह्ममुहूर्त देखील पैशांच्या व्यवहारासाठी चांगला मानला जात नाही. याचे कारण म्हणजे माता लक्ष्मी संध्याकाळी प्रदक्षिणा घालते. ब्रह्ममुहूर्त हा देवी देवतांच्या पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी जर पैशांची देवाणघेवाण केली तर पैसा कधीही टिकत नाही. सकाळपासून सूर्यास्तापर्यंतचा काळ पैशाच्या व्यवहारासाठी चांगला मानला जातो. यावेळी तुम्ही तुमची पैशांची संबंधित सर्व कामे पूर्ण करू शकता. आपल्याला आपला हिंदू धर्म पूजा करायला आणि उपवास करायलाही सांगतो. त्याचा संबंध केवळ धार्मिक नसून आरोग्याशीही आहे. आम्हाला उपवास का ठेवायला सांगतात ते कळू द्या. तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की घरातील वडीलधारी आजी पूजा किंवा उपवास वगैरे करण्याचा आग्रह धरतात. उपवास करणे किंवा पूजा करणे हे केवळ धार्मिक महत्त्वाशी संबंधित नाही, तर उपवासाचे अनेक शारीरिक फायदे देखील आहेत. आजीबरोबरच विज्ञानही यावर विश्वास ठेवते. आजीचे हे शब्द तुम्हाला विचित्र किंवा मिथकही वाटू शकतात, पण त्याची कारणे आणि फायदे शास्त्र आणि शास्त्रातही सांगितले आहेत. आजीनी दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्ही आनंदी राहाल आणि भविष्यात अशुभ घटनांपासून वाचाल. तर उपवास का करावा आणि उपवास करण्यामागील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण काय आहे ते जाणून घेऊया. ज्योतिषी सांगतात की हिंदू धर्मात वर्षभर अनेक सण असतात, ज्यामध्ये उपवास करण्याची परंपरा आहे. या सणांसोबतच सणांसोबतच लोक गुरुवारी सणांसोबतच लोक गुरुवार, मंगळवार इत्यादी साप्ताहिक उपवास करतात. केवळ हिंदू धर्मच नाही तर इतर धर्मातही विशेष तिथींना उपवास केला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून व्रत पाळल्याने शरीर आणि मन शुद्ध होते, देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपण ज्या उद्देशाने व्रत करतो तो उद्देशही पूर्ण होतो. आरोग्य तज्ज्ञांच्या मते तुम्ही तुमच्या शारीरिक क्षमतेनुसार आठवडाभर, एक महिना किंवा अधूनमधून उपवास करू शकता.
पण जर तुम्ही पूर्णपणे निरोगी असाल तर आठवड्यातून एकदा उपवास ठेवा. आठवड्यातून एकदा उपवास करणे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. खरं तर जेव्हा आपण उपवासाच्या वेळी काहीही खात किंवा पित नाही तेव्हा शरीरातून विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, जे सामान्य वजन चयापचय राखण्यास मदत करते आणि जुनाट आजार होण्याचा धोका कमी होतो. त्यामुळेच आरोग्य तज्ज्ञांपासून आजी आजोबापर्यंत सर्वांनी आम्हाला आठवड्यातून एक दिवस उपवास करण्याचा सल्ला दिला आहे.